पुण्याचं हगवणे कुटुंब मागच्या आठ ते दहा दिवसांपासून बातम्यांच्या केंद्रस्थानी आहे. आधी वैष्णवी हगवणेचा मृत्यू, मग राजेंद्र हगवणेचं मुलासोबत फरार होणं, मयुरी जगतापनं माध्यमांसमोर येत आरोप करणं, पुढे निलेश चव्हाणची एंट्री आणि मग राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे दोघांनाही अटक होणं, अशा अनेक घडामोडी मागच्या आठवड्याभरात घडल्या. तरी रोज या प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे होत आहेत. तेवीस मेला सकाळी राजेंद्र आणि सुशील हगवणेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर हे दोघं महाराष्ट्रभर कोणत्या गाडीतून फिरले याची सगळी माहिती माध्यमांमध्ये आली. पण आता या दोघांना फरार होण्यात काँग्रेसच्या नेत्याच्या मुलाने मदत केल्याचं समोर आलंय. तर राजेंद्र आणि सुशील हगवणेनं फरार होण्यासाठी बलेनो, थार, एंडेवर या गाड्या वापरल्या होत्या. त्या सुद्धा पोलिसांनी जप्त केल्या असून गाडी मालकांची नावंही समोर आली आहेत. त्यामुळं वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात Congress नेत्याचा मुलगा, गाडीचे मालक आणि पोलीस अधिकारी jalindar supekar असे अनेक जण अडचणीत आल्याचं बोललं जातंय. पण राजेंद्र हगवणेला लपवण्यात मदत करणारा काँग्रेसच्या माजी मंत्र्याचा मुलगा आहे कोण? हगवणे प्रकरणात नक्की कोण कोण अडचणीत आलंय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सोळा मेला वैष्णवीनं स्वतःला संपवल्यानंतर राजेंद्र आणि सुशील हगवणे दोघेही फरार होते. फरार असताना दोघांनीही सात दिवस आलिशान गाड्यांमधून प्रवास केला. आलिशान हॉटेल्समध्ये सुद्धा राहिले. वैष्णवीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी सतरा मेला राजेंद्र हगवणेचा हॉटेलमध्ये मटण खातानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. सतरा मेला राजेंद्र आणि सुशील हगवणे यांनी औंध हॉस्पिटल, मुहूर्त लॉन्स, वडगाव मावळ, पवना धरण फार्म हाऊस आणि आळंदी असा प्रवास आधी एंडेवर आणि नंतर थार गाडीतून केला. दुसऱ्या दिवशी अठरा मेला हे बापलेक वडगाव मावळमध्ये गेले. तिथं शिरोली चांदोली गावचे सरपंच बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर थांबले. या सगळ्याबद्दल बंडू फाटक यांनी माध्यमांशी बोलताना, मला हगवणेंनी केलेल्या कृत्याची आणि त्यांच्या फरार असल्याची काहीच माहिती नव्हती. मी अठरा मे पर्यंत मुलाच्या लग्नात बिझी होतो. माझ्या मित्रानं माझं राजेंद्र हगवणेंशी बोलणं करून दिलं, तेव्हा मी तुमच्या फार्म हाऊसवर थांबतोय असं मला हगवणे म्हणाले. हगवणे नेहमी येतात, त्यामुळे मी त्यांना फार्म हाऊसवर थांबू दिलं. मी पोलिसांना याची कल्पना दिली असून कोणत्याही प्रकारच्या चौकशीला बोलावलं तर मी नक्की सहकार्य करेन असं स्पष्ट केलंय. फाटक यांच्या फार्म हाऊसवरून हे बापलेक पुसेगावमध्ये अमोल जाधव यांच्या शेतात काही वेळ थांबले होते. अमोल जाधव यांचा भाऊ आणि सुशील हगवणेची बैलगाडा शर्यतीमुळे ओळख झाली होती. हगवणेंचा एक बैल सांभाळण्यासाठी जाधव यांच्याकडे असतो. ते दोघं पंधरा मिनिटं शेतात थांबले. मुक्काम करा असं सांगितल्यावर निघून गेले. ते इकडे आले तेव्हा या सगळ्या प्रकरणाबद्दल मला माहिती नव्हतं. त्यांचा घाबरलेला चेहरा बघून याबद्दल अंदाज आला आणि ते तेथून निघून गेल्यावर सगळं प्रकरण समजलं असं अमोल जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. साताऱ्यानंतर राजेंद्र हगवणेचा पुढचा मुक्काम होता महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या हेरिटेज रिसॉर्टवर. एकोणीस मेच्या मध्यरात्री राजेंद्र हगवणे रिसॉर्टवर पोहोचला. साधारण दोन दिवस तो याच रिसॉर्टवर थांबला होता. या हॉटेलमध्ये त्याचं बुकिंग केलं होतं कर्नाटक काँग्रेसच्या माजी मंत्र्याच्या मुलानं.
कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटीलकडून हगवणेसाठी हॉटेल बुक करण्यात आलं होतं. वीरकुमार पाटील हे कर्नाटक काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते. त्यांनी कर्नाटक राज्याचे ऊर्जा मंत्री म्हणून काम केलंय. ते कोगनोळीमध्ये तगडं वजन असलेले नेते आहेत. तर त्यांचा मुलगा प्रीतम पाटील हा बेळगाव परिसरातला उद्योजक आहे. एकोणीस मेच्या मध्यरात्री राजेंद्र हगवणे आणि त्याचे दोन मित्र या हॉटेलमध्ये आले होते. पण हे तिघं दिवसभर रिसॉर्टमध्ये नसायचे, तर रात्री झोपायला यायचे. रिसॉर्टमध्ये जेवायचे नाहीत, तिथल्या कुठल्या सुविधाही वापरायचे नाहीत. प्रीतम पाटील यांच्याकडूनच या तिघांसाठी बाहेरून डबे पुरवले जायचे, अशी माहिती माध्यमांनी दिली आहे. आता प्रीतम पाटील राजेंद्र हगवणेचा एवढा पाहुणचार का करायचा? या दोघांचं कनेक्शन काय? तर राजेंद्र हगवणे आणि प्रीतम पाटील या दोघांनाही घोड्यांचा नाद. घोडे पाळण्यातूनच या दोघांची मैत्री झाल्याचं सांगितलं जात आहे. पुढे राजेंद्र हगवणे आणि प्रीतम पाटील यांच्या भेटीगाठी होत होत्या. याच ओळखीतून राजेंद्र हगवणेनं प्रीतम पाटील यांना फोन केला. काही घडलेलंच नाही या आवेशात मला तुमच्या रिसॉर्टला यायचंय असं सांगितलं. आता जुनी ओळख असल्यानं लग्नाच्या निमित्ताने माझे गेस्ट येणार आहेत असं सांगत प्रीतम पाटील यांनी हेरिटेज रिसॉर्टमधल्या दोन रूम बुक केल्या. त्यामध्ये राजेंद्र हगवणे आणि गुलजार जारी आणि गौबी मुल्ला असे दोन साथीदार राहिले. एकवीस मेला ते तिथून निघून गेले, पण एकोणीस मेच्या मध्यरात्रीपासून सुशील हगवणे मात्र तिथं नव्हता. त्यामुळं दोन दिवस सुशील कुठे होता, बापलेक दोघंही पुण्यात एकत्र हाती कसे लागले याबाबत आता प्रश्न विचारले जात आहेत. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर जुन्या ओळखीतूनच प्रीतमने बुकिंग केली. जेव्हा आम्हाला वैष्णवी हगवणेच्या प्रकरणाबद्दल कळालं तेव्हा आम्ही हगवणेला रिसॉर्ट सोडायला सांगितलं, अशी माहिती veerkumar patil यांनी माध्यमांना दिली आहे. पण आता एक प्रश्न विचारला जातोय की ज्यावेळी राजेंद्र हगवणे हा फरार आरोपी असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत हे कळालं तेव्हा पाटील यांनी त्यांच्याबद्दलची माहिती महाराष्ट्र पोलिसांना का दिली नाही? त्यांना राजेंद्र हगवणेला वाचवायचं होतं का? साहजिकच पोलिसांच्या पुढच्या तपासात कर्नाटकचे माजी मंत्री veerkumar patil आणि प्रीतम पाटील अडचणीत आल्याचंच बोललं जात आहे. हगवणे प्रकरणात आणखी एक नाव चर्चेत आलं, ते म्हणजे पोलीस अधिकारी jalindar supekar. त्यामुळं आधी jalindar supekar आहेत कोण हे सांगते. तर jalindar supekar हे I P S अधिकारी. ते सध्या कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून काम बघतायत. सुपेकर हे राजेंद्र हगवणेचे मेहुणे असल्याचंही सांगण्यात येतंय. सर्वात आधी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी jalindar supekar यांच्यावरती आरोप केले होते. दमानिया यांनी बावीस मेला आपल्या सोशल मीडियावर पोस्ट करत वैष्णवीचा नवरा shashank हगवणेचे मामा I G jalindar supekar यांची पाचशे कोटींच्या घोटाळ्यात जानेवारी दोन हजार पंचवीस पासून चौकशी सुरू असल्याचा आरोप केला होता. यानंतर तेवीस मेला jalindar supekar हे त्यांच्या सहकाऱ्यांचा छळ करायचे असाही आरोप केला. दमानिया यांनी सुपेकर यांची एक कथित ऑडिओ क्लिपही माध्यमांना ऐकवली.
याच दरम्यान मयुरी जगताप हगवणेच्या आईनं राज्य महिला आयोगाला लिहिलेलं पत्र व्हायरल झालं. या पत्रात मयुरीच्या आईनं म्हटलंय की हगवणे कुटुंबाकडून मयुरीला मारहाण करून धमक्या दिल्या जायच्या. तुला वडील नाहीत, तुझ्या अपंग भावाला आणि आईला मारून टाकू, आमच्याकडे बंदूक आहेत, माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे, आमच्या मागे मोठा राजकीय पाठिंबा आहे, अशा प्रकारच्या धमक्या देऊन ते आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात, असा या पत्रात उल्लेख होता. या पत्रात उल्लेख असलेले मोठे पोलीस अधिकारी म्हणजे जालिंदर सुपेकर असल्याचे आरोप करण्यात आले. सुपेकरांच्या नावाचा धाक दाखवून हगवणे कुटुंबानं मयुरी आणि वैष्णवीचा छळ केला असे आरोपही यामुळे झाले. फक्त एवढंच नाही तर सुशील आणि shashank hagawane दोन्ही भावांकडे लायसन्स असलेले पिस्तूल होते. हगवणे कुटुंबाच्या घरातून या पिस्तूल पोलिसांनी जप्त केल्या. सोबतच हगवणे बंधूंचा मित्र निलेश चव्हाण यांच्याकडेही पिस्तूल होतं. त्याच्या जोरावर त्यानं वैष्णवीचं बाळ ताब्यात घेण्यासाठी आलेल्या कसपटे कुटुंबियांना धमकावलं होतं. आता निलेश चव्हाण, शशांक आणि सुशील या तिघांना एकाच वेळी दोन हजार बावीस मध्ये पिस्तूलचं लायसन्स मिळालं होतं अशा बातम्यात. तिघांना एकाच वेळी लायसन्स कसं मिळालं हा प्रश्न आता विचारला जातोय. निलेशवर आधीपासूनच काही गुन्हे दाखल होते, त्यामुळं ग्रामीण पातळीवर त्याची लायसन्सची परवानगी नाकारली गेली होती, पण ती सुपेकर यांनी मिळवून दिली. सुपेकरांची ताकद हगवणे कुटुंबाच्या मागे उभी होती असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. अंजली दमानिया आणि माध्यमांमधून होत असलेल्या आरोपांवर आता पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. मागील दोन वर्षांपासून माझी नेमणूक प्रतिनियुक्तीवर तुरुंग विभागात आहे, त्यामुळं कार्यकारी पोलीस दलातील कोणताही घटक हा माझ्या अधिपत्याखाली येत नाही, त्यामुळं मी कोणाला सूचना देण्याचा संबंध येत नाही. हगवणे कुटुंबाबाबत मी कोणालाही कसलीही सूचना दिलेली नाही. त्यांनी केलेल्या कृत्याचा मी या अगोदरही निषेधच केलेला आहे. माझा हगवणे प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही. शस्त्र परवाना देण्याचे अधिकार हे संबंधित पोलीस आयुक्तांना असतात. त्याआधी त्या अर्जावर स्थानिक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनुकूल अथवा प्रतिकूल अहवाल संबंधित पोलीस उपायुक्तांना देतात. सत्य समोर यायला हवं, मी चौकशीला तयार आहे असं जालिंदर सुपेकर यांनी स्पष्ट केलंय. या सगळ्या राड्यात आता वैष्णवीचे काका मोहन कसपटे यांनी एक धक्कादायक दावा केलाय. जेव्हा राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे बंडू फाटकच्या फार्म हाऊसवर होते त्यावेळी मी ते दोघं फार्म हाऊसवर असल्याचं पोलिसांना सांगितलं होतं. पोलिसांना त्याची कल्पना आणि लोकेशनही देण्यात आलं होतं. त्यांनी चौकशी केली आणि ते दोघं तिथं नाही असं सांगितलं. पण आता बातम्यांमधून समजतंय की ते दोघं तिथेच होते. पोलिसांनी त्यांना तेव्हाच अटक केली असती तर ते पळाले नसते असं मोहन कसपटे यांनी म्हटलंय. अठरा मेला बावधन पोलीस या फार्म हाऊसवर गेले होते. मग त्यांना राजेंद्र आणि सुशील हगवणे का सापडले नाहीत? कारण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा मेला राजेंद्र आणि सुशील हे याच फार्म हाऊसमध्ये होते. साहजिकच यामुळे या प्रकरणातलं गूढ आणखी वाढलंय.
एकूणच काय तर मावळमधल्या फार्म हाऊसचे मालक बंडू फाटक, साताऱ्याचे अमोल जाधव, कर्नाटक काँग्रेसचे माजी मंत्री वीरकुमार पाटील आणि त्यांचा मुलगा प्रीतम पाटील, पोलीस अधिकारी jalindar supekar, Hagawane बापलेकानं ज्यांची गाडी वापरली ते गाडी मालक, असे सगळेच जण हगवणे बापलेकाला मदत केल्यामुळं अडचणीत आल्याचं बोललं जातंय. त्यामुळं आता पोलिसांच्या तपासात कुणावर कारवाई होणार का आणि या सगळ्यात आणखी कोणता धक्कादायक खुलासा समोर येणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.